उपस्थित महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून अहिल्यादेवींना अभिवादन करण्यासाठी आपण मोठ्या संख्येने या ठिकाणी उपस्थित आहात. मी इथे आलो आहे तोडून सारे बंधन, मी इथे आलो आहे तोडून सारे बंधन, पुण्यश्लोक अहिल्यादेवींना करण्यासाठी वंदन. माझ्या हृदयामध्ये आहे अहिल्यादेवींच्या कर्तृत्वाचे स्पंदन, माझ्या हृदयामध्ये आहे अहिल्यादेवींच्या कर्तृत्वाचे स्पंदन, करून टाकतो मी तुमच्या दुश्मनांचे रणकंदन. मी चौंडीमध्ये आहे अहिल्यादेवींचा आशीर्वाद घेण्यासाठी, मी आज चौंडीमध्ये आहे अहिल्यादेवींचा आशीर्वाद घेण्यासाठी, मी दिल्लीला जात आहे धनगर समाजाला न्याय देण्यासाठी. मी नेहमीच राहणार आहे तुमच्या पाठी, मी नेहमीच राहणार आहे तुमच्या पाठी, घेऊन खांद्यावर घोंगडे आणि हातात काठी. तर आज इथे आदरणीय मुख्यमंत्री साहेब एकनाथरावजी शिंदे, जे धाडसी मुख्यमंत्री आहेत, महाराष्ट्राच्या विकासासाठी अत्यंत ठोस भूमिका घेणारे, ठोशाला ठोसा देणारे आणि आपल्या दुश्मनांचा बदला घेणारे असे एकनाथरावजी शिंदे मंचकावर उपस्थित आहे. या ठिकाणी आदरणीय राधाकृष्ण विखे पाटीलजी आपले पालकमंत्री आहेत, अतुल सावेजी गृहनिर्माण मंत्री आहेत, संजय बनसोडे क्रीडा मंत्री आहेत, अण्णासाहेब डांगे आहेत, गोपीनाथ पडळकर आहे, ज्यांना धनगर समाजाने नेहमी दिलेला आहे हात, ज्यांना धनगर समाजाने नेहमी दिलेला आहे हात, त्यांचं नाव आहे पडळकर गोपीनाथ.
या ठिकाणी मोनिकाताई राजळे, संजय शिरसाट, बबनराव पाचपुते, सुरेश धस, शिवाजीराव कर्डिले, दत्तामामा भरणे, बाळासाहेब मुरकुटे, भीमराव धोंडे, रामराव वडकुले, रमेश शेंडगे असे अनेक मान्यवर मंचकावर उपस्थित आहेत. एक तर अहिल्यादेवींचा जो इतिहास आहे, अरे थांब थांब, अहिल्यादेवींचा जो इतिहास आहे, हा इतिहास अत्यंत क्रांतिकारक अशा पद्धतीचा इतिहास. अहिल्यादेवींचा इतिहास अत्यंत क्रांतिकारक आहे. मल्हारराव होळकर यांनी त्यांना गादीवर बसवलं. एका महिलेने राज्य कसं करावं हे शिकायचं असेल तर ते अहिल्यादेवीकडून शिकलं पाहिजे. आपल्या राज्यामध्ये उद्योग उभे केले पाहिजे, आपल्या राज्यामध्ये मजुरांना कामगारांना काम मिळालं पाहिजे. महिलांच्या सशक्तीकरणासाठी त्यांनी अत्यंत महत्वाची पावलं उचलली. आणि एका महिलेने तीनशे तीनशे दोनशे नव्याण्णव वर्षापूर्वी जन्मलेल्या अहिल्यादेवींनी अत्यंत मोठी भूमिका घेतली. आणि आम्हाला अभिमान आहे की त्या धनगर समाजाच्या होत्या. धनगर समाज अत्यंत क्रांतिकारक असणारा समाज, त्या समाजाला न्याय देण्यासाठी आम्ही सर्वजण आपल्या सोबत आहोत. माननीय मुख्यमंत्री एकनाथरावजी तर आहेतच आहेत, देवेंद्र फडणवीस आहेत, अजितदादा आहेत
अजित पवार आला काय की? हेलिकॉप्टर आलं काय?
आणि मी सुद्धा आपल्या सोबत आहे.
हेलिकॉप्टर नाही, गाडी नाही.
या जिल्ह्याचं नाव अहिल्यानगर करण्याच्या संबंधामधली आपली मागणी आचारसंहिता असल्यामुळं मुख्यमंत्र्यांना ती आता घोषणा करता येणार नाही, पण मुख्यमंत्र्यांना नम्र विनंती आहे की आचारसंहिता संपल्याबरोबर या जिल्ह्याचं जे नाव आहे ते अहिल्यानगर आपण लवकरात लवकर करावं. जे हे स्मारक आहे ते स्मारक आहे इंटरनॅशनल आंतरराष्ट्रीय दर्जाचं स्मारक उभं करण्यासाठी आपण जी मदत लागेल ती मदत देण्याचं आश्वासन दिलेलं आहे. त्याप्रमाणे आपणाला हे स्मारक अत्यंत अभूतपूर्व अशा पद्धतीने उभं करायचं आहे. सगळ्या जगाला हेवा वाटेल अशा पद्धतीची अहिल्यादेवी होती. सगळ्या जगाने त्यांचं नाव घ्यावं अशा पद्धतीची अहिल्यादेवी होती. पुण्यश्लोक अहिल्यादेवींचं काम हे आपल्या स्मरणामध्ये कायमच राहणार आहे. आणि त्यामुळं धनगर समाज जो आहे, धनगर समाजाला सर्व समाजाला न्याय मिळाला पाहिजे. धनगर समाजाची आरक्षणाची मागणी आहे, जरूर राज्य सरकार आपल्या सोबत आहे. धनगर समाजाला न्याय मिळावा, त्यांना एसटी मध्ये टाकावा अशी आपली मागणी आहे. जरूर त्याचा विचार भारत सरकारच्या वतीनं सुद्धा भविष्यामध्ये करण्यात येईल.
एस टी मध्ये.
आपण सर्वजण आज या ठिकाणी आलेले आहात. राम शिंदे यांच्या निमंत्रणावरून आपण सगळेजण या ठिकाणी उपस्थित आहात. राम शिंदे मंत्री राहिलेले आहेत, राम शिंदे आमदार राहिलेले आहेत, राम शिंदे सरपंच राहिलेले आहेत. राम शिंदेनी अनेक जबाबदाऱ्या पार पाडलेल्या आहेत आणि आज त्यांच्या निमंत्रणावरून हजारो लोक या ठिकाणी उपस्थित आहेत. मी रिपब्लिकन पक्षाचा अध्यक्ष म्हणून, सामाजिक न्याय आणि अधिकारिता मंत्रालयाचा राज्यमंत्री म्हणून आज मी या ठिकाणी उपस्थित आहे आणि मी आज मंत्री आहे. चार जून नंतर सुद्धा मोदींच्या मंत्रिमंडळामध्ये मी राहणार आहे. त्यामुळं आपण सर्वजण आज या ठिकाणी मोठ्या संख्येने आलेले आहात. त्यामुळं मी या ठिकाणी आपल्या सगळ्यांसाठी आभार व्यक्त करतो आणि अहिल्या देवींना अभिवादन करण्यासाठी, त्यांना वंदन करण्यासाठी, त्यांचं स्मरण करण्यासाठी आज या ठिकाणी मी उपस्थित आहे. तर मी पुन्हा एकदा या ठिकाणी अहिल्या देवींना नमन करतो, प्रणाम करतो आणि आपलं अपुरं राहिलेलं काम जे आहे ते काम पूर्ण करण्यासाठी महाराष्ट्र सरकार आणि केंद्र सरकार प्रयत्न करेल अशा पद्धतीचा विश्वास देतो आणि माझे दोन शब्द संपवतो. जय भीम, जय भारत, जय महाराष्ट्र, जय मल्हार.
धन्यवाद साहेब. एकदा जोरदार टाळ्या आठवले साहेबांसाठी झाल्या पाहिजे. त्यानंतर नानाजी पाटील देवकाते, पुणे जिल्हा परिषदेचे अध्यक्ष यांच्या वतीनं सन्माननीय मुख्यमंत्री.